वाढवण्याची गरज बोलून दाखवली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आणि पुढे संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातही मोलाचं योगदान देणारे सेनापती बापट अर्थात पांडुरंग महादेव बापट यांचा आज स्मृतिदिन. शिक्षणासाठी इंग्लंडला मुक्कामी असताना ते इंडिया हाऊसच्या आणि सावरकर बंधूंच्या संपर्कात होते. तिथे त्यांनी बॉम्ब तयार करण्याचं प्रशिक्षण घेतलं. भारतात परतल्यावर त्यांनी ठिकठिकाणच्या क्रांतिकारकांना ते शिक्षण दिलं. पुढे देशबांधवांचं पारतंत्र्याबद्दलचं अज्ञान लक्षात घेऊन त्यांनी लोकशिक्षणावर भर द्यायला सुरुवात केली. कालांतराने ते गांधी प्रणित विचारसरणीकडे वळले आणि मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं. स्वातंत्र्य आंदोलनात त्यांनी 3 वेळा तुरुंगवास देखील भोगला. सेनापती बापट यांच्या पुण्यतिथीनिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली आहे. तत्वचिंतक, सशस्त्र क्रांतिकारक सेनापती बापट यांचं सर्वसामान्य जनतेला संघटित करण्याचं कार्य आजही प्रेरणादायी आहे, असं पवार यांनी म्हटलं आहे. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या.